नमस्कार, मी मिनल माळी मढवी, News Marathi 24x7 मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. पाहूया ताज्या घडामोडी. फलटण इथं महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणानं राज्यभरात एकच खळबळ उडाली होती. काँग्रेसचे प्रांताध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी वडवणीच्या कवडगाव बुद्रुक इथं आत्महत्या केलेल्या डॉक्टरच्या कुटुंबियांची भेट घेतली. त्यानंतर त्यांनी राहुल गांधी यांच्याशी कुटुंबियांचा फोनवरून संवाद साधून दिला. माझ्या मुलीला न्याय मिळवून द्या, तिच्या मृत्यूस जबाबदार असणाऱ्यांना फाशीची शिक्षा द्या, या प्रकरणी SIT लवकरात लवकर स्थापन करा, अशी मागणी पीडितेच्या वडिलांनी केली. मी स्वतः या प्रकरणाकडे लक्ष देईन आणि पीडितेला न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न करीन, असं आश्वासन राहुल गांधी यांनी फोनवरून पीडित कुटुंबियांना दिलं.
निवेदन करणं हा माझा अधिकार आहे आणि घटनेचं गांभीर्य समजून ब्रेकिंगच्या संदर्भामध्ये काही भाष्य करण्याच्या ऐवजी आपण सर्व विषयाचं गांभीर्य समजून घेऊ, हे देखील अर्थस्वरूपाचं माझं एक आव्हान आपल्याला सर्वांना आहे. आणि या सर्व प्रकरणामध्ये नारायणगड आणि भगवानगडांनाही माझं साकडं आहे की या कन्येला न्याय देण्याच्या अनुषंगानं या दोन आदरस्थान असणाऱ्या धर्मपीठावरून या मुलीला न्याय देण्याच्या अनुषंगानं भूमिका ही त्यांनी पण घ्यावी आणि न्याय मिळवून द्यावा, ही देखील आमची या निमित्ताने या ठिकाणी मागणी आहे. या सर्व पार्श्वभूमीवर आम्ही या पुढच्या काळात या परिवाराच्या ज्या मागण्या आहेत आणि आम्ही जे आपल्याला सांगितलं त्याचाच पाठपुरावा आम्ही निश्चित स्वरूपामध्ये हा करणार आहोत. सरकारला हे ऐकण्याकरता आम्ही भाग पाडू. एवढंच नाही तर राहुल गांधींना या प्रकरणाच्या अनुषंगानं महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीने अवगत यापूर्वीच केलेलं होतं. त्यांनी देखील या घटनेच्या संदर्भामध्ये सर्व कांगोरे जे आहेत ते तपासले आणि या परिवाराला न्याय देण्याच्या अनुषंगानं आज त्यांनी परिवाराशी चर्चा केली, एकंदरीत प्रकरण जे आहे तेही समजून घेतलं आणि ते व्यक्तिशः विरोधी पक्ष लोकसभा या नात्यानं आणि काँग्रेस पक्षाचे नेते या नात्यानं या परिवाराच्या संघर्षात सोबत राहतील ही ग्वाही राहुल गांधींनी आज या परिवाराला या ठिकाणी दिलेली आहे.
जालन्यात पावसानं हजेरी लावली आहे. या पावसामुळे शेतकऱ्यांना चांगलाच फटका बसलाय. भोकरदन तालुक्यातील मका उत्पादक शेतकऱ्यांना या पावसाचा फटका बसलाय. संतोष साबळे या शेतकऱ्यानं मक्याची मळणी करून ते झाकून ठेवलेलं असताना या मक्यात पावसाचं पाणी शिरल्यानं मक्याचं नुकसान झालंय. तसंच मळणीसाठी शिल्लक असलेली मक्याची कणसं देखील भिजली आहेत. त्यामुळे पंचनामा करून नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी संतोष साबळे यांनी केली आहे.
काय सांगाल, किती एकर मका होती तुमची?
7 एकर मक्का होती. पुरं ती काढून आणि इथं आणून टाकली. ती ओलीच मक्का, त्याच्यात खालीहून पाणी गेलं. त्याच्या पुढं काहीच काढता येत नाही. आता वावराच्या बाहेर बी काढता येत नाही ते. त्याच्या खाली पाणी तुंबेले सगळं.
बर.
सगळं पाणीच आहे आता.
खर्च किती आला?
खर्च आता ते 200 क्विंटल, आता ते किती आला म्हणजे त्याचे काय 100 बॅग खताची व्हायले.
औषध मोडणं सोंगणं ते आता ते खताचा विचारच नाही. आता ते मुद्दल बी हातात येत नाही, तर खर्च निघणं कसं झाला.
मका पुरी भिजली का?
पुरी पाण्याखाली हे पुरे तपलं तर हेच पडेल. या जुक इथंच या जुक हे काय गाराचे हे पाणीचे, याच्यात मक्कात पाणी हे, हे पाणी मक्कात हे हे गंजचे गंज शेणी हे सगळं गंज आहे. इथून तिथून तिकडं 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 हे पुरी मक्काचे डोकं चालायना काय करा म्हणून त्याच्या पुढं.
सरकार काही मदत करेल का?
आता त्याला काय माहिती, आता आपल्याला केलं तर आहे, नाही दिलं तर राहिलं, त्याचा काय इलाज आहे. सरकारचा कोण मालक आहे.
मतदार यादीमधील घोळ संपवून मतदार याद्या निवडणूक आयोगानं शुद्ध कराव्यात यासाठी येत्या 1 नोव्हेंबर रोजी मनसे आणि महाविकास आघाडीचा मुंबईत सत्याचा मोर्चा निघणार आहे. या मोर्चामध्ये सर्व खऱ्या मतदारांनी लोकशाही बळकट करण्यासाठी सामील व्हावं असं आवाहन करण्यासाठी मनसेतर्फे वाशी रेल्वे स्थानकाबाहेर पत्रकं वाटण्यात आली. यामध्ये सत्याचा मोर्चाची जनजागृती करत मनसे पदाधिकाऱ्यांनी मोठ्या संख्येनं मोर्चात सहभागी होण्याचं आवाहन केलंय.
जनजागृती सुरू करण्यात आलेली आहे. काय आवाहन करताय? डुप्लिकेट मतदान मोठ्या प्रमाणात होत आहे.
1 नोव्हेंबरला महाराष्ट्र नवनिर्माण सेना सन्माननीय राजसाहेब ठाकरे आणि महाविकास आघाडीतील सर्व घटक पक्ष, विरोधी पक्ष यांचा या देशातला पहिला मोर्चा निवडणूक आयोगावरचा हा आपल्या चर्चगेट फॅशन स्ट्रीट येथून संपन्न होणार आहे. त्या खऱ्या मतदारांचा मोर्चा आणि त्या खऱ्या मतदारांपर्यंत पोहोचण्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेना नवी मुंबईच्या वतीने आज आम्ही वाशी रेल्वे स्टेशनला जमलोय. पॅम्पलेट्स पत्रकाच्या माध्यमातून ठिकठिकाणी चौक सभा घेऊन आणि नवी मुंबईच्या सर्व रेल्वे स्टेशन आणि चौकात छोट्या छोट्या सभा आणि पत्रकाच्या माध्यमातून आम्ही जनजागृती करणार आहोत. आणि आज वाशी स्टेशनला आम्ही जनजागृती केली. सर्व खऱ्या मतदारांनी या मोर्चाला यावं आणि हा मोर्चा यशस्वी करावा असं आवाहन मनसेच्या वतीने आम्ही करतोय.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे युगेंद्र पवार यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी कार्यालय इथं जनता दरबारचं आयोजन करण्यात आलं. जनता दरबारसाठी बारामती तालुक्यातील ग्रामीण आणि शहरी भागातील नागरिकांनी मोठी गर्दी केली. नागरिकांच्या समस्या ऐकून सोडवण्याचा प्रयत्न युगेंद्र पवार करत आहेत. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कार्यकर्त्यांच्या संवाद बैठकीचं आयोजन देखील युगेंद्र पवार यांच्या उपस्थितीत होणार आहे. पुण्यात सुरू असलेलं जैन समाजाचं आंदोलन हे सरकार विरोधात नसून अन्यायाविरोधात आहे असं आचार्य गुप्तीनंदी महाराज यांनी स्पष्ट केलंय. या प्रकरणातून बिल्डरनं माघार घेतले, ट्रस्टींनी व्यवहार मागे घेण्याचा निर्णय घेतलाय. मात्र व्यवहार पूर्णपणे रद्द होऊन त्याचा अधिकृत कागद आंदोलकांना मिळावा अशी मागणी त्यांनी केली आहे. देशभरातील जैन समाज आज एक दिवसाचा उपवास करत आहेत.
मुख्यमंत्री आमच्या बाजूनं असल्याचंही त्यांनी सांगितलंय. चूक कबूल करणाऱ्या ट्रस्टींना माफ करण्यात येईल, परंतु पुन्हा चूक केल्यास माफी दिली जाणार नाही असंही त्यांनी स्पष्ट केलंय. ट्रस्टी मंडळ बरखास्त करण्याची मागणी करत त्यांनी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांनी जैन बोर्डिंगला भेट द्यावी असं आवाहन केलंय. बुलढाणा जिल्ह्याच्या लोणार तालुक्यातील हिरवड इथं सूरज राजू बांगर हे दार्जिलिंग या ठिकाणी भारतीय सैन्य दलात कार्यरत आहेत. ते दिवाळीच्या सुट्टीसाठी गावात आले असता गावातील 30 ते 40 जणांनी त्यांच्या घरात घुसून कुटुंबावर जोरदार हल्ला केला. यामध्ये महिलांसह 3 ते 4 जण गंभीररित्या जखमी झाले. घटनेची तक्रार लोणार पोलीस ठाण्यात देण्यात आले, मात्र अजूनही आरोपींवर कठोर कारवाई करून त्यांना अटक करण्यात आलेली नाही. त्यामुळे सैनिकाकडून खंत व्यक्त करण्यात आले. त्यामुळे येत्या 8 दिवसात न्याय न मिळाल्यास जिल्हाधिकारी कार्यालयासमोर कुटुंबासह आत्मदहन करण्याचा इशारा या सैनिकानं दिलाय.
जैन सर, मी शिपाई बांगर सूरज, मी दार्जिलिंगमध्ये कार्यरत आहे. मी 23 तारखेला सुट्टीवर घरी आलो. 24 तारखेला माझ्या घरावर हमला झालेला आहे आणि 1 ते 40 जणांना माझ्या घरावर हमला, घरात घुसून मला मारलेला आहे. आणि आज मी कलेक्टर ऑफिसला आलेलो, तर कलेक्टर साहेबांनी लोणार पोलीस स्टेशन PIला कॉल केला. त्यांनी सांगितलं की हे कुटुंब म्हणजे आपसातला मामला आहे, की त्याचं कुटुंब मोठं की आमचं कुटुंब मोठं, असं भांडण सांगितलेलं आहे PI साहेबांना. आणि त्याने काही कारवाई केली नाही अजून त्याच्यावर. आणि आज आमच्या सगळ्याला आज बुलढाणा ऑफिसला बोलवलं आहे. आम्हाला न्याय मिळाला पाहिजे, नाहीतर आज मी उद्या ड्युटीवर जाणार नाही, नाहीतर मी मतलब फौजमध्ये हा भरोसाच सोडून देईन की इंडियन आर्मी ही याची इज्जतच नाही. नाहीतर मी नाहीतर मंत्रीशी मतलब पुढं गृह मंत्रालयामध्ये जाऊन माझा न्याय मिळेल याची मी दखल घेतो आणि मला न्याय मिळेल याची मी हे करतो. जय हिंद सर.
भांडणाचं नेमकं कारण काय आहे?
भांडणाचं नेमकं कारण सर हेच आहे की 24 तारखेला मी सकाळी आंघोळ पांघोळ करून बाहेर आलो होतो. ते माझ्या आजीला एक संतोष बाजळ म्हणून व्यक्ती तो शिवाय देऊ लागला की शिवाय देऊ लागला. फक्त मी विचारायला गेलो की बाबा झालं काय, काय झालं, नेमकं कारण काय आहे, की तो फक्त इतकं विचारलं आणि त्यांनी मला सरळ पूर्णच्या पूर्ण येऊन एकदमच माझ्या अंगावर हल्ला केला. मग हां, 7-8 जण आहे, आई बी आहे तिकडं.
तुम्ही किती लोक जखमी झालेले आहेत?
दरमहा सोलापूर जिल्ह्यात सरासरी 2000हून अधिक जमीन आणि जागेच्या खरेदी विक्रीची दस्त नोंदणी केली जाते. मात्र खरेदीनंतर चतुःसीमा चुकीची आहे, जमिनीत अतिक्रमण आहे अशा तक्रारींमुळे अनेक वाद निर्माण होतात. त्यामुळे भविष्यातील अडचणी टाळण्यासाठी जमिनीची मोजणी करून भूमी अभिलेख कार्यालयातील गट नकाशा जोडूनच खरेदी दस्त नोंदणी केल्यास वाद टळतील असा विश्वास जिल्हा मुद्रांक शुल्क अधिकारी अनिकेत बनसोडे यांनी व्यक्त केला आहे.
सर, काय सांगाल, सध्या बागायती आणि जिरायती शेत जमिनीच्या खरेदी विक्रीला गुंठ्यांची मर्यादा आहे, ती नसणार आहे. नेमकं काय स्वरूपाचं हे सगळी प्रक्रिया आहे?
सध्या शासनाने बागायत जमीन 10 आर आणि जिरायत जमिनी 20 आर केलेली आहे आणि अशा जमिनीची मर्यादा केली असल्यामुळं जनतेचा फायदा झालेला आहे. कारण पहिलं 40 आर बागायत होती आणि 20 80 आर जिरायत होती. पण त्यामध्ये शासनानं सध्या त्यात ही केले बदल केल्यामुळं जनतेसाठी शेतकऱ्यासाठी चांगला निर्णय घेतलेला आहे. आणि अशा चतुर्सेवा वगैरे जर पाहिजे असेल तर आपल्याला गट नकाशा जर आपण घेतला चतुर्सेवा तर आपल्याला ओळखू येईल की आपण पूर्वेला, पश्चिमेला, दक्षिणेला कुठला गट नंबर आहे, जेणेकरून आपल्या जमिनीला आपल्याला ओळखू येईल जमीन की आपल्या इथं स्पॉट आपला इथं आहे. जर जोडला तर आपल्याला समजून जात आहे किंवा जोडला तर गट नकाशा असताच तर. आणि एक गुंठा आणि 1 गुंठ 4 गुंठ्याचा जो निर्णय होईल ते शासन स्तरावर आहे, पण आणखी तो का निर्णय अंमलात आलेला नाही. तो लवकरात लवकर होईल, जेणेकरून जनतेला बी फायदा होईल. 2 गुंठे 4 गुंठे जमीन विक्री केली तर. आणि सध्या शासनाने एक जिल्हा एक नोंदणी अंतर्गत राबवल्यामुळं जनतेचा फायदा आहे की ज्या तालुक्यातल्या तालुक्यात करण्यापेक्षा त्या त्या जिल्ह्यात कुठेही माणूस दस्त करू शकतो, दस्त नोंदणीसाठी जाऊ शकतो, जेणेकरून त्यांना त्रास होणार नाही. आणि शनिवार आणि रविवारला शासनाने महाराष्ट्रात ऑफिस निवडल्यामध्ये सोलापूर जिल्ह्यात उत्तर 2चं ऑफिस निवडलेलं आहे, जेणेकरून एखादा कर्मचारी आहे, एखादा मिलिटरी मॅन आहे, एखादा वयोवृद्ध माणूस आहे की ज्याला डॉक्युमेंट करायला वेळ मिळत नाही, तो शनिवार रविवार येऊन मग सोलापूरच्या दुसरं दुय्यम वर्ग 2 उत्तर 2 मध्ये दस्त नोंदवू शकतो की जेणेकरून त्यांचं काम होऊ शकतं या पक्षकाराचं.
कल्याण ग्रामीण आणि डोंबिवली परिसरात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे बॅनर झळकलेत. विरोधी पक्षांकडून 1 नोव्हेंबर रोजी बोगस मतदार यादी विरोधात मोर्चाचं आयोजन करण्यात आलंय. हा मोर्चा बोगस मतदार यादी विरोधात असून खऱ्या मतदारांनी यात सहभागी व्हावं असं आवाहन मनसेतर्फे करण्यात आलंय. या मोर्चाला सत्याचा मोर्चा असं नाव देण्यात आलंय. बॅनरवर ही सत्तेची नाही तर सत्याची लढाई आहे असं लिहिण्यात आलंय. जालना इथं मनोज जरांगे यांनी बोलावलेली 2 नोव्हेंबरची शेतकऱ्यांची बैठक रद्द करण्यात आली. नागपूरमध्ये सध्या सुरू असलेल्या शेतकरी आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांमध्ये एकी राखण्यासाठी हा निर्णय घेण्यात आलाय. मनोज जरांगे यांनी सांगितलं की नागपूर आंदोलनातील मागण्या मान्य न झाल्यास पुढील बैठक बोलावण्यात येईल. ही बैठक शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी आणि इतर महत्त्वाच्या मागण्यांवर चर्चा करण्यासाठी आयोजित करण्यात आली होती.
च्या प्रश्नासंदर्भात आपली 2 नोव्हेंबरला बैठक होणार आहे आंतरवली सराटीमध्ये. या बैठकीचं नियोजन कुठपर्यंत आलं आणि काय तयारी सुरू आहे?
काय बैठकीचं 2 तारखेचं सगळं रविवारी येत्या सगळं नियोजन झालेलं आहे शेतकऱ्यांच्या मागण्याच्या संदर्भात. कारण शेतकऱ्याला न्याय द्यायचं म्हणलं की सरकारच्या जीवावरती येतं, म्हणून ती महाराष्ट्रातल्या सगळ्या शेतकरी संघटनेच्या अध्यक्षांची, सगळ्या तज्ज्ञ अभ्यासकांची बैठक 2 तारखेला आंतरवलीला लावली. परंतु आपण जर आज बघितलं तर राज्यात शेतकऱ्यांचं आंदोलन सुरू आहे नागपूरला. तर उगा एकजूट दिसली पाहिजे, उगाच दोन एकजूट काय म्हणतात ना त्याला की दोन जागेवर नको, म्हणजे इकडं आंतरवालीत पण बैठक आणि तिकडं पण बैठक, तिकडं पण आंदोलन सुरू, म्हणजे व त्यामुळं असं वाटतं आहे की आपण 2 तारखेची बैठक थोडी पुढं ढकलू, कारण एक जीव दिसला पाहिजे शेतकऱ्यांचा, दोन जीव दिसले नाही पाहिजे या मनस्थितीत मी आहे. कारण आपण शेतकऱ्यांचे पोर आहेत आणि शेतकऱ्यांचा विषय असल्याच्या नंतर कुठं आंदोलन सुरू असताना पुन्हा दुसरी बैठक करायची हे माझ्याच बुद्धीला मला पटत नाही आहे. म्हणून आपला शेतकरी आणि शेतकऱ्याचा एक जीव दिसला पाहिजे, म्हणून सध्या तरी 2 तारखेची म्हणजे 2 सप्टेंबर येत्या रविवारी 2 नोव्हेंबर सॉरी येत्या रविवारी 2 नोव्हेंबर 2025 रोजी दुपारी 12 वाजता आयोजित केलेली अंतरवालीतील शेतकऱ्यांची बैठक आपण सध्या रद्द करत आहोत.
2 नोव्हेंबर.
ती पुढची तारीख कळून सगळ्यांना आपण कळू की या या तारखेला पुन्हा शेतकरी एकत्र येतील. आणि मला वाटतं या आंदोलनातून जर सरकारने मागण्या मंजूर नाही केल्या तर आपण बैठक घेऊन सरकार कसं मागण्या मान्य करत नाही ते बघू. पण सध्याचं खरं कारण हे आहे की शेतकऱ्यात एकजूट दिसावी, दोन दोन विषय दिसू नयेत, शेतकऱ्यात तरी एक जीव दिसला पाहिजे, एकजूट दिसली पाहिजे. ही माझी मनस्थिती आहे, हे माझे विचार आहेत की आपण दोन शेतकरी दोन गटात कधीही दिसू नये, शेतकरी हा एक जीवाचा दिसावा आणि तिकडं आंदोलन सुरू आणि इकडं बैठका सुरू, आमची आंतरवालीतली पण हे काय शोभण्यासारखं नाही आहे, म्हणून माझ्याच बुद्धीला ते पटलं नाही, म्हणून आपण ही बैठक 2 नोव्हेंबरची रद्द करत आहोत.
छत्रपती संभाजीनगर येथील चिकलठाणा MIDC परिसरातील बनावट कॉल सेंटरवर पोलिसांनी छापा टाकून 116 जणांना ताब्यात घेतले. हे कॉल सेंटर परदेशी नागरिकांना, विशेषतः अमेरिकन लोकांना टार्गेट करून त्यांची फसवणूक करत असल्याची माहिती समोर आली. DCP Prashant स्वामी यांनी सांगितले की आम्हाला इथं बनावट कॉल सेंटर चालवलं जात असल्याची माहिती मिळाली होती. त्या टिपवर कारवाई करत काल रात्री छापा टाकण्यात आला. आतापर्यंत 116 जणांना ताब्यात घेण्यात आलं असून गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू झाली.
को गिरफ्तार किया गया है, क्या कार्रवाई शुरू है?
यहाँ पे फेक कॉल सेंटर चलाया जा रहा है, ऐसी इंफॉर्मेशन हमें मिली थी. उस इंफॉर्मेशन के ऊपर हमने वर्कआउट करके कल रात को यहाँ पे कार्रवाई की है, जिसमें हमने अब अभी तक 116 लोगों को हिरासत में लिया है. गुना दाखिल करने की और उनके अरेस्ट की प्रोसीजर शुरू है. इसमें और भी जो मेन एक्यूज है वो भी जल्द से जल्द हिरासत में लिए जाएंगे. इन लोगों का मोडस ऐसा था कि यूएस के लोगों से ये इंटरनेट से कॉल करके उनको अलग अलग तरीके से कुछ स्कीम दे के, जो कि आपने टैक्स नहीं भरा है, इतना टैक्स आपको है, वो आपको नहीं भरना है तो आपको इतनी अमाउंट पे करनी पड़ेगी. इस तरह से उनसे बात करके उनसे अमाउंट लेके उनको उनका फंसवणूक की है उनकी.
कौन से कौन से देश में सर, ये कौन से कौन से देश में ये सब स्कैम चल रहा था?
चला रहा था ये?
ये यूएस के लोगों से ये बात हो रही थी जी, उन लोगों से ये फंसवणूक हुई है.
कब से चालू था यहाँ पे?
अभी तो हमको कल इन्फॉर्मेशन जैसे मिली हमने कार्रवाई की है. इसमें आगे हमारी जांच और शुरू है. जैसे ही इन्वेस्टिगेशन हमारा आगे बढ़ेगा उसमें और डिटेल जानकारी मालूमात होगी ये किसका था या इसको कौन चला रहा था और इसमें कितना टर्नओवर हो रहा था, ये जो सारी चीज़ें हैं वो इन्वेस्टिगेशन में आगे चल के
किस किस राज्य के लोग हैं आरोपी, किस राज्य के थे ज्यादातर?
ज़्यादातर आरोपी जो हमने अरेस्ट किए हैं, जो हिरासत में है, वो नॉर्थ ईस्ट के हैं.
संख्या कितनी है उनकी?
116 लोगों को हमने हिरासत में लिया.
सर, आपने जैसा बताया यूएस के सब थे फ्रॉड, तो वो जो फ्रॉड कर रहे थे तो वो एनआरआईज के साथ कर रहे थे क्या जो प्रॉपर यूएस बेस्ड लोग हैं उनसे उनके लिए कर रहे थे?
नहीं, जब से आगे इन्वेस्टिगेशन होगा उसके बाद पता चलेगा.
सर, हे तुम्ही स्वतः तुमच्या म्हणजे गुप्त माहितीनुसार ही कारवाई करण्यात आलेली आहे की कुणी यामध्ये फिर्यादी आहे?
क्या ऑफर दी जा रहे
नहीं, इसमें हमको गुप्तचर द्वारा बात में एक इन्फॉर्मेशन मिली थी, उसके इस पर हमने कार्रवाई की.
ऑफर क्या दी जा रही थी वो सर कोड की?
किसको?
कोड ऑफर दी जा रही थी कुछ?
हाँ, जो सामने वाला था बंदा उसको ये बात की जाती थी कि आपका टैक्स भरा हुआ नहीं है, आपको थोड़ा सा मतलब अगर कम करना है तो आपको कुछ पैसे या रकम भरनी पड़ेगी. तो वो जो पैसे लेते थे वो जो गिफ्ट कार्ड रहते हैं वो गिफ्ट कार्ड उनको वहाँ से लेने के लिए बोला जाता था और वो गिफ्ट कार्ड पे जो रिडीम कोड रहता है वो कोड इनसे शेयर करके वो अमाउंट ट्रांसफ़र किया जाता था.
Okay, thank you, thank you, thank you, thank you.
या बातमीसह ताज्या घडामोडींमध्ये आता एवढंच. अशाच महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा News Marathi 24x7. नवा भारत नवा विचार.